तर नमस्कार मित्रांनो, चला तर आपण जाणार होतो आपल्या दुसऱ्या ऑर्डरवरती. मित्रांनो, जसं की तुम्ही पाहू शकता का सगळे पोरं कशी वाट बघत होता आपल्या गाडीची. तर मित्रांनो, थोडी गाडी थोडीशी लेट झाली होती, तर मग मामू पण आले होते. तर मग आपण सामान वगैरे ऑलरेडी उतरून घेतलं होतं. तर आपण टॉप वगैरे आधीच टाकलेले होते गाडीच्या, थोडंसं ब्रेक करून व्हिडिओ काढला होता. नंतर आपण टाकला होता प्लाझ्मा, तर प्लाझ्मा पण आपण व्यवस्थित टाकला होता आतमध्ये. नंतर आपल्याला जाताना संपलं होतं मामूचं पेट्रोल, तर विजूला बाबा बस स्टँडला पाठवलं होतं, तर त्याने पेट्रोल वगैरे घेऊन आला. त्याच्यानंतर आपण पेट्रोल वगैरे टाकलं, त्याच्यानंतर चालली होती आपली गाडी. मित्रांनो, नंतर आलो होतो आपल्या दुसऱ्या ऑर्डरवरती. मित्रांनो, दुसऱ्या ऑर्डरवरती पण आपण सेम आपलं जसं मटेरियल उतरवलं आपण तसं मटेरियल उतरवलं होतं. तर प्लाउड वगैरे व्यवस्थित घेतलं खाली, त्याच्यानंतर आपण अँगल वगैरे व्यवस्थित लावलं आणि अँगल पण आपलं थोडंसं डॅमेज झालं होतं, तर मग त्याच्यामुळं आपल्याला वापस वेल्डिंग वगैरे करून आणावं लागलं होतं अँगल, त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम झाला होता. तर मग आपण टॉप वगैरे आपण साईडला काढून घेतले. त्याच्यानंतर आपण प्लाझ्मा डायरेक्ट 6-7 जणांनी उचलून प्लाझ्मा घेतला होता, कारण की थोडंसं डॅमेज झालं होतं. तुम्ही बघू शकता की प्लाझ्मा आपण कसा खाली उतरवला होता. तर मित्रांनो, नंतर वेल्डिंग करून आणल्यानंतर व्यवस्थित अँगल वगैरे लावलं. त्याच्यानंतर आपल्याला लागली होती थोडीशी भूक, तर मस्त पैकी भंडारा वगैरे आम्ही तिथं खाल्ला होता. तर मित्रांनो, भंडारा वगैरे खाल्ल्यानंतर यशनं वायरिंग वगैरे केली. त्याच्यानंतर आपण बघणार होतो आपली टेस्टिंग.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र.
तर मित्रांनो, तुम्हाला टेस्टिंग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला हा साऊंड पाहिजे असेल नक्की कॉन्टॅक्ट करा, आपल्या बायोमध्ये लिंक आहे.